कारण रजोगुणच माणसाला चलविचलित करत असतो, पण रजोगुणाशिवाय ज्ञान बी होत नसते. पहा कशा अवस्था असतात, ज्याच्याजवळ रजोगुण आहे त्याला ज्ञान लवकर होत असते. म्हणजेच त्याला सत्वस्थामधला निर्गुण सत्वामधला जर रजोगुण असेल तर तो त्यांना अधिकाधिक स्मरणाला पात्र होत असतो. या रजोगुणांनी नाही. किती गोंधळ होतो, रजोगुण म्हटल्याबरोबर माणूस विचारित होऊन जाईल, कारण आहे त्याला. म्हणूनच आपल्या याचा उकल ब्रह्मविद्याशास्त्रात जावं लागतं की तिथे सांगितले की निर्गुण सत्व, निर्गुण रजोगुण, निर्गुण तमोगुण, कारण हे त्रिगुणात्मक नाही. कारण याला तर तेव्हा दुसऱ्या अध्यायात काढून टाकलं, त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्य भव अर्जुन म्हणून. आणि म्हणून म्हणतात शांत रजसम, ज्याचा रजोगुण शांत झालेला आहे. ब्रह्मभूतम एनम योगिनम, आणि असा परमेश्वरमय झालेल्या योग्याला उत्तमम सुखम उपैती, उत्तम आनंद प्राप्त होतो.
यतो निश्चरति मनश्चञ्चलमस्थिरं ततस्ततो नियमेत दात्मनेव वशं नयेत्।
आता मन हे पुन्हा पुन्हा येतच राहत असते, मन हे पुन्हा पुन्हा येत असते. आमच्या भाषेमध्ये म्हणतात मनाचा लोंबडेपणा. ज्यावेळेस आलंबनाचा टीकेमध्ये सांगतात मनाचा लोंबडेपणा, मन हे काय असते, असं आवरायचं असते, पुन्हा पळतंय. का पळतं? पाण्याप्रमाणे. पाणी जर आपण असं आवरलं ते पुन्हा घसरत असते उताराला. म्हणून येतद अस्थिरम चंचलम मनम, जे चंचल असलेलं अस्थिर असलेलं मन यत यत निश्चरती, जसं जसं घसरतंय त्याच्या अवस्थेतून, ततः ततः नियमे, तसं तसं त्या वस्तूपासून आवरायचं. म्हणजे आपलं मन कुठं चाललंय त्या वस्तूपासून आपल्याला ओढून घ्यायचंय. मग त्याच्याऐवजी आपण तिथे परमेश्वराच्या तसा व्यापार तशी लीळा आपण चिंतनात घ्यायची, म्हणजे मन ते तिकडं बसतं. आत्मनी एव वशम नयेत, आणि त्याला आपल्या अंतःकरणात त्याला वश करायचं असतं.
प्रशान्तमनसं हीनं योगिनं सुखमुत्तमम् उपैति शान्तरजसं ब्रह्मभूतमकल्मषम्।
तर प्रशांत मनसम, अशा प्रकारे ज्यानं मनाला शांत केलं. कारण ते अगोदर कसं होत असतं की विचलित होतच असतंय, कोणाचंही होतंय. कारण नवीन जो साधनवंत असतो तर तो साधनवंत सुद्धा दिवसभर रज तमस सात्विक या त्रिगुणाच्या फेऱ्यामध्ये अडकल्यामुळं तो कसा होतो, दूषित होतो. परंतु आमचा साधनवंत सकाळी उठून त्या परमेश्वराचं स्मरण करतो, त्यामुळं काय होतं, दिवसभर केलेलं सगळं क्षाळन होतंय. पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा पुन्हा तेच होत असतंय. मग अन्य लोकांना ते कळत नसतं, सर्वसामान्य माणसाला. तो म्हणतो तुम्ही साधू लोकसुद्धा पहा बरं कसे एकमेकाचा द्वेष करतात आणि कसे रागावतात आणि कसे क्रोध करतात, आणि मग आम्हीच बरे तुमच्यापेक्षा. अज्ञानपणा आहे. तुम्ही जो करता राग द्वेष काम करतो तसाच राहतो. आणि आमचा साधनवंत सकाळी उठून त्याला धुवून काढतो. जसं तुम्ही सकाळी उठले की आंघोळ करता आणि कामाला लागता, पुन्हा दुसऱ्या दिवशी आंघोळ करता, तसा आमचा साधनवंत दिवसभरात जे रजतमाचे पडसाद उमटतात तो सकाळी स्मरण करून तो त्याला स्वच्छ करतो, पुन्हा ते मळत असतं. कारण हे मनच असं आहे, चंचलम ही मन कृष्ण. म्हणून दिसायला वेगळंच असतं, पण वस्तुस्थिती त्या साधनाचा आचार तो वेगळाच असतो, ते तुम्हाला नाही कळणार. तो फक्त जो अत्यंत निकटतम आहे त्याला कळतो. आणि म्हणून म्हटलं की प्रशांत मनसम, असं पुन्हा पुन्हा मन ओढत राहून शांत मन झाल्यावर अकल्मषम म्हणजे त्याचे दोष, कल्मष म्हणजे पाप नष्ट झालेला, शांत रजसम. आणि शांत रस ज्याच्यामध्ये आहे असा तो शांत रजोगुण शांत झालेला, शांत रजसम म्हणजे रजोगुण शांत झालेला ब्रह्मभूत. कारण रजोगुणच माणसाला चल विचलित करत असतो, पण रजोगुणाशिवाय ज्ञान बी होत नसते. पहा कशा अवस्था असतात, ज्याच्याजवळ रजोगुण आहे त्याला ज्ञान लवकर होत असते. म्हणजेच त्याला सत्वस्थामधला निर्गुण सत्वामधला जर रजोगुण असेल तर तो त्यांना अधिकाधिक स्मरणाला पात्र होत असतो. या रजोगुणांनी नाही. किती गोंधळ होतो, रजोगुण म्हटल्याबरोबर माणूस विचारित होऊन जाईल, कारण आहे त्याला. म्हणूनच आपल्या याचा उकल ब्रह्मविद्याशास्त्रात जावं लागतं की तिथे सांगितले की निर्गुण सत्व, निर्गुण रजोगुण, निर्गुण तमोगुण. कारण हे त्रिगुणात्मक नाही, कारण याला तर तेव्हा दुसऱ्या अध्यायात काढून टाकलं, त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्य भव अर्जुन म्हणून. आणि म्हणून म्हणतात शांत रजसम, ज्याचा रजोगुण शांत झालेला आहे. ब्रह्मभूतम एनम योगिनम, आणि असा परमेश्वरमय झालेल्या योग्याला उत्तमम सुखम उपैती, उत्तम आनंद प्राप्त होतो. पहा, उत्तम आनंद म्हणजे आनंद म्हणतात त्याला, उत्तम सुख म्हणजे उत्तम आनंद.
युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगतकल्मष सुखेन ब्रह्मसंस्पर्शं अत्यन्तं सुखमश्नुते.
आणि मग विगत कल्मष, जे कल्मष आहे ते ज्याचे निघून गेले असा योगी एवं सदा आत्मानं युंजन, अशा प्रकारे स्वतःला परमेश्वर नामस्मरणामध्ये प्रवृत्त करून सुखेन अगदी सहजगत्या ब्रह्मसंस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते, परमेश्वराच्या प्राप्तीचा अगदी अत्यंतम सुखम, त्या आनंदाचा अनंत आनंद तो अश्नुते म्हणजे अनुभवतो.
सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः.
ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. योगयुक्तात्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात म्हणजे त्या परमेश्वरात अगदी एकाग्र भाव झालेला अशा स्थितीरूप योगाने, म्हणून याला म्हणले योगयुक्त आत्मा, म्हणजे परमेश्वर नामस्मरणामध्ये जो परिपूर्णपणे लीन झालेला आहे. सर्वत्र समदर्शन, आणि त्याची दृष्टी कशी असते? सर्वत्र सम, म्हणजे कोणी येऊ, शत्रू येऊ, वैरी येऊ, आवडता येऊ, मित्र येऊ, कोणी येऊ, सर्वत्र समदर्शन. इतकंच काय, चतुर्विध भूतग्रामाचं सुद्धा त्या ठिकाणी समत्व राहतंय. जिथं आम्हाला स्वयं म्हणतात चतुर्विधा भूतग्रामा अभय द्यावे की, द्यावे की म्हणजे काय, द्यायचं असते का ते? नाही, तुमच्यापासून या चतुर्विध प्राण्यांना थोडंसुद्धा भीती वाटू नये, त्याला म्हणतात अभय देणं. म्हणजे आपल्याजवळ कुत्रा बी आला तरी त्याने माझंच आहे म्हणून जवळ बसू शकतो, वाघही आला तरी बसू शकतो, सर्पही आला तरी तो येऊ शकतो. मात्र आपण त्याला त्रास द्यायचा नाही. पण आपली मानवी प्रवृत्ती अशी आहे की आपण जर चाललो आणि एखादा कुत्रा आपल्याला नसेल तर लगेच दगड घेऊन आपण त्याच्यावर उठतो. म्हणजे चतुर्विध भूतग्राम तुम्हाला कसे राहावे, निर्भयपणे तुमच्याशी वागावे. आणि म्हणून म्हणतात की योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शन, असा योगयुक्त ध्यानयोगाने युक्त असलेला आत्मा सर्वत्र समदर्शन, ज्याची सगळीकडे समदृष्टी आहे. आणि आत्मानं सर्वभूतस्थम, आणि अगदी आपल्याला सगळ्याप्रमाणे सर्वभूतस्थम, जसे इतर जीव आहेत तसंच आपणही जीव आहोत. सर्वभूतानीच आत्मनी, आणि सगळे प्राणीमात्र आत्मनी आपल्या आत्म्याप्रमाणेच जीवात्मे आहेत असं तो ईक्षते म्हणजे पाहतो. गरीब जरी असेल तरी तो म्हणाल नाही तोही एक माझा जीवात्माच आहे. श्रीमंतही असेल तरी तो म्हणतो तो जीवात्माच आहे. पहा कशी समदृष्टी आहे. इतकंच काय, सुखी असेल तरी तो म्हणतो आज तो सुखी आहे परंतु तो जीवात्मा आहे. दुःखी झाला कर्मानं दुःखी व्हायला तो, पण तोही जीवात्माच आहे. अशी सर्वत्र समदर्शन सगळ्यांच्या बाबतीत. इतकंच काय, पशु कुत्रे यामध्ये सुद्धा त्याची समदृष्टी असते, कारण ते सुद्धा जीवच आहेत.
यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति.
आणि यह सर्वत्र माम पश्यती, जो मला सगळीकडं पाहतो म्हणजे उठता बसता चालता फिरता भिक्षा करताना नित्यविधी आचरताना निमित्तविधी आचरताना सुद्धा माझा देव, माझा देव, बस. सर्वत्र कुठे जाऊ तो, जिथे गेला तिथं त्याला एकच मेव माझा देव. म्हणून जो सर्वत्र माम पश्यती, सगळीकडं मला पाहतो म्हणजे माझं स्मरण करीत राहतो. स सर्व मयि पश्यती, आणि तो सर्व प्रकारे माझ्यामध्ये सगळ्यांना पाहतो, कारण परमेश्वर सगळीकडं कणाकणामध्ये भरलेला आहे. कोण्या जीवाला परमेश्वर कसं उद्धरून नेतील, कोण्या जीवाची कशी कणव आहे, तिथं परमेश्वर त्याला काय सहाय्य करत असतील, असा तो सारखा त्या परमेश्वराचं चिंतन करतो. म्हणून तो सगळ्यांमध्ये आणि तो माझ्यामध्ये, म्हणजे आत्मनम सर्वभूतस्थम, स्वतःला सगळ्या प्राणीमात्रामध्ये म्हणजे स्वतःप्रमाणे सगळे प्राणीमात्र आणि सगळे प्राणीमात्र ते आपल्याप्रमाणे आपल्यामध्ये ईक्षते म्हणजे पाहत असतो. म्हणजे ते जे आहे ते मी आहे, मी आहे ते ते आहे. इथं मात्र अद्वैतवादाचा आपल्याला पटकन आपलवतो. परंतु अद्वैतवाद जर म्हणलं तर मागचे श्लोक काय सांगतात, तो ध्यानयोग आहे आणि म्हणून त्या ध्यानयोगामध्ये तो फक्त माझा देव याच्या पलीकडे त्याला दिसतच नाही, याच्या पलीकडे त्याला दिसत नाही, कारण परमेश्वर सगळीकडे भरलेला आहे, त्याची दृष्टी नेहमी त्या परमेश्वरात असते आणि म्हणून सगळीकडं त्याला देव दिसतो. आणि पुन्हा काय म्हणतो तो की सर्वभूतानी आत्माने सगळ्या प्राणीमात्राला आपल्यामध्ये तो पाहतो.
तस्याहं न प्रणश्यामि.
हां, वरच्या श्लोकावर लक्ष गेलं माझं. हां, तस्य अहम न प्रणश्यामी, मी त्याला दूर होत नाही. नश्यामी म्हणजे काय, नाश थोडाच होतो, त्याला मी दूर नाही, त्याच्या जवळच आहे. आणि मे न प्रणश्यती स मे न, मला सुद्धा तो दूर नाही, तो मला दूर नाही, मी त्याला दूर नाही असं.
सर्वभूतस्थितं यो मां भजतेकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते.
ध्यानयोग चालू आहे आणि म्हणून त्या ध्यानयोगातली अवस्था कशी आहे ती सांगायला लागलेली आहेत. एकत्वम आस्थितः म्हणजे अगदी एकाग्र भावामध्ये स्थिर होऊन, यह म्हणजे जो पुरुष सर्वभूतस्थम माम सगळीकडेच भरलेला अशा मला भजती म्हणजे माझंच तो भजन करतो. म्हणजे सगळीकडे जरी भरला असला तर सगळ्यामध्ये तो भजत नाही, हे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. इथेच अद्वैतवादाचं खंडन झालं. काय म्हणताय तिथं, सगळीकडं तो सर्वभूतस्थितम माम, सगळ्या प्राणीमात्रामध्ये असलेल्या मला, असं आपल्याला वाटतं की मग सगळ्यामध्ये ब्रह्मच भरलेलं आहे, परंतु माम भजती, तो मला भजतो. म्हणजे सगळीकडं कणाकणामध्ये भरलेल्या अशा मला भजतो. स योगी सर्वथा वर्तमानः अपि, आणि म्हणून तो योगी सगळ्यामध्ये वावरत असून सुद्धा मयी वर्तते म्हणजे माझ्यामध्ये वागतो. म्हणजे कसं, उठता बसता त्याला देवच आहे, म्हणून तो माझ्यामध्येच वावरतो. भलेही तो सगळीकडे फिरत असेल तरी तो माझ्यामध्येच वावरतो. माझ्यामध्ये वावरतो म्हणजे परमेश्वराच्या नामस्मरणातच तो राहतो. म्हणून तर म्हटलंय की नित्यविधी निमित्तविधी जरी असलं तरी तिथं तो आपलवत नाही, कारण ईश्वरालागे अंतर उरो द्यावे असं म्हटलेलं आहे. म्हणून
आत्मोपमेन सर्वत्र समं पश्यति योऽर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मत.
आणि अर्जुना, हे अर्जुना, यह आत्मोपमेन सर्वत्र, पहा जो आपल्याप्रमाणे सगळीकडे, आता पुन्हा आलं इथं, नाहीतर मागच्या श्लोकात असं वाटायला लागलं होतं की ते त्यांच्यामध्ये मी माझ्यामध्ये ते म्हणजे सगळं ब्रह्मच, पण आता पुन्हा आणखीन तोडलं, आपल्याप्रमाणे सर्वत्र म्हणजे दुसरे, पुन्हा इथं वेगळेपणा आला. आत्मोपमेन सर्वत्र समम पश्यती म्हणजे आपल्यासारखंच दुसऱ्याला पाहतो, की आपल्याला जर असा त्रास झाला तर त्याला कसा त्रास होत नसेल, त्यालाही त्रास होत नसेल, म्हणून तो कुणाचाही द्वेष मत्सर करत नाही, कारण स्वतःचा कोणी द्वेष करत नसते. म्हणून आत्मोपमेन जसं मनुष्य स्वतःला पूरक असं वागतो तसंच सर्वत्र, तसंच सर्वांच्या बाबतीत तो राहतो.
वा सुखम वा दुःखम, सुख असो वा दुःख असो, हे वा आहे यदि वा वगैरे याच्यामध्ये फार अर्थ दडलेला असतो. कारण संस्कृतचा नियम आहे, उभयान्वयी अव्यय ज्याचे त्या ठिकाणी वापरायचं नसते. म्हणजे जसं मी आणि तू, त्वमचं अहम असं नाही म्हणता येणार. फार झालं म्हणायचं असेल तर त्वमचं अहमचं म्हणावं लागेल, एकचं आगाव भरावं लागेल. कारण हा उभयान्वयी अव्यय संस्कृतमध्ये ज्याच्या त्या ठिकाणी वापरता येत नाही. त्याचप्रमाणे वा सुद्धा. म्हणून सुखम वा यदि वा असं याला दोन दोन वेळा का वापरतात की ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी वा यायला आहे, म्हणून लगेच दुसरा वा टाकला. सुखम वा यदि वा दुःखम, सुख असो की दुःख असो, सयोगी परमह मत, तो योगी मी त्याला खूप चांगलं मानतो. परमह मत, त्या योग्याला मी उत्तम मानतो.
अर्जुन उवाच योऽयं योगस्त्वया प्रोक्त साम्येन मधुसूदन एतस्याहं न पश्यामि चञ्चलत्वात् स्थितिं स्थिराम्.
आणि आता अर्जुनानं भगवान श्रीकृष्णाच्या या ध्यानयोगाच्या एकाग्रतेबद्दल शंका निर्माण केलेली आहे. मधुसूदन, मधु नावाच्या राक्षसाला ठार करणारा देवा, यह अयम योग, जो तुम्ही मला हा योग सांगायलेत, कोणता? साम्येन त्वया प्रोक्त, की समत्वाच्या भावानं तुम्ही मला जो सांगितला की एवढी समदृष्टी असावी, हा जो योग तुम्ही मला सांगितला तो योग चंचलत्वात, माझ्या मनाच्या चंचलतेमुळं एतस्य स्थिराम स्थितीम, याची नित्य स्थिर स्थिती अवस्था अहम न पश्यामी, मला मात्र दिसत नाही. हे शक्य नाही मन तेवढं एकाग्र होणं.
चञ्चलं हि मनः कृष्ण प्रमाथि बलवदृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम्. बंडू हा आवाज काही मला.
ही कारण कृष्ण म्हणजे हे देवा, मनः चंचलम प्रमाथी, प्रमाथी मथ, मथनाती हा म्हणजे नवव्या गणातला धातू आहे, त्याचं नाविकरण असते, गृह्णाती तसं आहे. मथ धातू, मथ म्हणजे घुसळणे.
मन चंचलम प्रमाथी, मन हे अत्यंत प्रमथनशील आहे, म्हणजे माणसाला घुसळवणार आहे रवीप्रमाणे. ती रवी नाही कशी मागं पुढं मागं पुढं होते त्याप्रमाणे. दृढम बलवत, आणि अत्यंत बलवान आहे. तस्य निग्रहम, आणि त्या मनाला आवरणं, वायव इव सुदुष्करम अहम म्हणणे, मला तर असं वाटतंय की जसं वाऱ्यालाच असं धरल्याप्रमाणे होईल, म्हणजे वाऱ्याला आवरल्याप्रमाणे होईल, म्हणून हे माझं मन आवरल्या जाईल असं मला वाटत नाही.
श्रीभगवानुवाच. असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन च गृह्यते.
भगवान श्रीकृष्ण त्याला उत्तर देतात की अर्जुना, तू जे म्हणतोस ते अगदी बरोबर आहे, परंतु त्याला विलाज आहे. तो कसा विलाज आहे की त्यासाठी त्याला अभ्यास म्हणजे फ्रिक्वेन्सी, म्हणजे याला पुन्हा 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 प्रयत्न करावा लागतो, वारंवारिता. आणि त्याचप्रमाणे विरमता विराग, जोपर्यंत विरमता विराग आपल्या ठिकाणी उत्पन्न होत नाही तोपर्यंत हे मन आवरतं येणं कठीण आहे. म्हणून म्हणतात महाबाहो, हे महाबाहो अर्जुना, असंशयम मनः चलम, तू म्हणतोस त्याप्रमाणे यात संशयच नाही की मन हे कसं आहे, चंचलच आहे. दुर्निग्रहम, त्याला निग्रह करणं कठीण आहे. तू कौंतेय, परंतु अर्जुना अभ्यासेन, त्याचा वारंवार अभ्यास केल्यानं, वैराग्येन म्हणजे विरमतेनं, विरागावस्थेनं गृह्यते, ते मन सुद्धा आवरल्या जातं.
असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मति वश्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुमुपायत.
आणि जो असंयत आत्मना, ज्याचं मन संयमित झालं नाही त्याला मात्र हा ध्यानयोग दुष्प्राप, त्याला प्राप्त होणं कठीण आहे. पण वशात्मना यतता, ज्यानं मन वश केलं आणि प्रयत्न करत आहे यतता, त्याद्वारे उपायतः अवाप्तुम, त्या उपायानं साधनाच्याद्वारे त्याला ते मन आवरणं शक्य होतं. इति मे मती, असा माझा ठामपणे विश्वास आहे.
मला वाटतं थांबा.
चालेल, कारण अर्जुनाचा दुसरा प्रश्न यायलाय.
आणि आता यानंतर लक्षण रत्नाकर. अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुनाचा प्रश्न असा आहे की आपण परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे वागत असताना कदाचित मानसिकदृष्ट्या जर आपण विचलित झालो त्या योगावरून, तर मग आम्ही कायमचेच वाया गेलो का? म्हणजे इकडेही नाही आणि तिकडेही नाही असं होईल का आमची गती? किंवा जसं पाऊस पडून गेल्यानंतर ढग हे फुटीर फुटीर होत असतात, त्याला अभ्र म्हणतात, आणि मग तो पाऊस बी नसतो आणि काहीच नसतो. तर तसे आमची म्हणजे धड ईश्वरप्राप्ती होणार नाही आणि मग आता आम्ही कोण्या कामाचे राहिलो, आम्ही काही नष्टभ्रष्ट तर झालो नाही, असा प्रश्न अर्जुन करतात. आणि भगवान श्रीकृष्ण तशा योगभ्रष्टाला त्या योगभ्रष्टाची काय गती असते ते सांगतात. मला वाटते नागपूरचे देपेराज बाबांना वर या म्हणा.
परमपूजनीय आदरणीय महंत देपेराज बाबा नागपूरवाले.
गुडघ्यामुळे जमत नाही म्हणतात वरती बसायला.
असं असं ठीक आहे, ठीक. तर अर्जुनाचा प्रश्न असा आहे, कृष्ण म्हणजे हे देवा, श्रद्धया उपेत अयती, श्रद्धा परिपूर्ण आहे परंतु अयती, जो मानसिक संयम आहे तो राहिला नाही. बाकी सगळ्या कृती चालू आहेत परंतु मानसिकतेनं तो ढळला. ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये त्याला म्हणतात उल्लेखा उल्लेख केले. आणि जो छप्पनीच्या पुढे उल्लेखा उल्लेख करतो तर आपल्याला माहिती आहे त्याला अंतराय होत असतो आणि तो योगभ्रष्ट असतो. म्हणून म्हणतात योगात चलित मानस, त्या योगावरून चलित मानस मनानं तो विचलित झाला. योग संसिद्धिम अप्राप्य, त्याला योगाची संसिद्धी होणार तर नाहीच, म्हणजे या ध्यान योगाच्या साध्य तर होणारच नाही. मग अप्राप्य ते न होता कांगतीम कृष्ण गच्छती, देवा त्याची काय गती होते?
कच्चिन्नो भयविभ्रष्ट छिन्नाभ्रमिव नश्यति। अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मणपति।
महाबाहो, देवा, ब्रह्मणः पती विमूढ, परमेश्वर प्राप्तीपासून भगवत प्राप्तीच्या मार्गावरून विमूढ मोहित झालेला, अप्रतिष्ठ आणि आश्रयरहित झालेला, कारण शारीरिकदृष्ट्या त्याने सर्वांचा आश्रय सोडून दिला, अगदी निराश्रित बनला. आणि इकडं आला आणि इकडं मानसिकदृष्ट्या खचला, मानसिकतेनं घसरला, म्हणजे तिकून तुटला इकूनही गेला. छिन्न भ्रम छिन्न अभ्रम इव, जसे ढग पाऊस पडल्यानंतर अभ्र येतं त्याप्रमाणे उभय विभ्रष्ट कच्चिन्न नश्यती, असा दोन्हीकून भ्रष्ट झालेला तो कच्चित न नश्यती, त्याचा नाश तर होणार नाही ना.
एतन्मे संशयं कृष्ण छेतुमर्हस्य शेषतः त्वदन्य संशयस्यास्य छेता न ह्युपपद्यते.
आणि मग भगवान श्रीकृष्ण त्याच्या प्रश्नाचा शंकेचा परिहार करतात तो असा, पार्थ अर्जुना तस्य इह विनाश न विद्यते, त्याचा या मार्गावरून विनाश होत नाही. म्हणजे जसं देवतेच्या अंतर्याग बहिर्यागामध्ये जेव्हा तो भ्रष्ट झाला तर त्याला केवळ त्याचं लेप मनुष्य द्यायला लागेल किंवा आणखी खाली जाईल, त्याला मात्र वर काहीच संधी राहत नाही. आणि भगवान श्रीकृष्ण म्हणतात तसा काही त्याचा इथं नाश होणार नाही. अमुत्र एव न, आणि परलोकातही त्याला ती गती मिळत नाही, म्हणजे परलोकात सुद्धा विनाश होत नाही.
हे एतन्मे संशयं कृष्ण.
बाबा 39वा.
असं झालं का? अच्छा, म्हणजे आणखीन अर्जुनाचा प्रश्न आहे. हो हो. कृष्ण म्हणजे हे देवा, मे एतत् संशयम अशेषतः छेत्तुम अर्हसि, माझा हा प्रश्न यथार्थपणे तुम्हीच सोडवू शकता. अस्य संशयस्य छेत्ता, या संशयाचा सोडवणूक करणारा त्वदन्य न उपपद्यते, तुमच्याशिवाय कोणीही उपलब्ध होत नाही, मिळत नाही.
उपपद्यते हा शब्द इथं आला, जो आपण लक्षण रत्नाकरामध्ये उपपत्ती है ना, तर पद धातू उपउपसर्गपूर्वक पद धातू तीच आलेली आहे. उपपद्यते म्हणजे उपलब्ध होणे किंवा मिळणे.
श्रीभगवानुवाच. पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याणकृत् कश्चित् दुर्गतिं तात गच्छति.
आणि अर्जुना आता भगवान श्रीकृष्ण त्याचा परिहार करतात की अर्जुना तस्य इह विनाशः न विद्यते, त्याचा या परमार्गावरून पूर्णपणे तो भ्रष्ट होत नाही. आणि अमुत्र एवही न, त्याला स्वर्ग देवलोकही सुद्धा होत नाहीत. म्हणजे परमेश्वर मार्गावरून भ्रष्ट होऊन तो देवलोकाला जाईल, देवता फळं त्याला मिळतील, म्हणले तसं बी नाही. मग तात भल्या माणसा कल्याणकृत कश्चित, आत्मोद्धारासाठी कर्म करणारा कोणीही दुर्गतीम न गच्छते, प्रयत्न करणारा म्हणजे त्याचा प्रयत्न कमी जरी पडला तरीही परमेश्वर त्याचा पुन्हा पूर्ण पूर्ण करून घेऊ शकतात. म्हणजे परमेश्वर मार्ग असा आहे की त्या मार्गावरून तो जरी पतित झाला तरी परमेश्वर त्याला पुन्हा पुढे त्याच्याकडून करून घेतील किंवा त्याला कमीत कमी अधोगतीला तरी नेणार नाहीत.